हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
विठ्ठल विठ्ठल. हो नाही, तुम तुमच्या भाषेत पटवून देतो. शेजारणीचं आपलं बिनसलेलं असतं, सकाळी ती झाडायला येते ना आपणही झाडायला येतो, तिला डायरेक्ट बोलता येत नाही, अण्णा अंगावर येईल, मग बोलावं कसं? ती झाडते आणि ही झाडते आणि दोन्हीच्या मध्ये मांजर म्याव म्याव करते. मग ही शेजारणीला शिव्या घालायच्या उद्देशाने त्या मांजराला पाहून म्हणते, बस ना काय म्याव म्याव करते, खापरा तोंडात फुटला तो हा. म्हणजे म्हणलेलं असतं शेजारणीला पण घातलेलं असतं मांजरीवर. विठ्ठल विठ्ठल. अजून पुन्हा जवळचं उदाहरण सांगतो. मालकाला पंधरा दिवसापासून टुमणं लावलेलं असतं बाईनं, कारण माझ्या बहिणीला मुलगा झाला आणि तिला आपल्याला पाहायला जायचंय. सीझन असतं गव्हाला पाणी द्यायचं आणि लाईट टिकत नाही, त्यामुळं मालक दिवस रात्र दोन तीन दिवस शेतामध्ये घालवतात आणि तिसऱ्या दिवशी घरी येतात आणि आंघोळीला पाणी मागतात. मला पाणी टाका आंघोळीला. बाई बकेट आणतीन, संजय महाराज जोरात अशी फुटली असेल ती, काय केलंय वा, ती जोरात बकेट आपटते. तिनं बकेट आपटली. हे म्हणतं काय झालं तुला, काय अडचण आहे? ती म्हणते अडचण बिडचण काय नाही, आपल्याला काय अडचण येते? अरे मी तुला पाणी टाकास सांगितलं, तुझा चेहरा मोहरा कशाला बदलला? कशाला बदलती मी चेहरा? आपल्याला काही बोलायचा अधिकार आहे का? आपलं बोलल्यावर धकत का? आपलं काही मिळेल का? जमाना गेला काम करता करता, आपल्याला काही नाही भेटत. आपल्या नावानं ढण पेट्ट, परमनंट डायलॉग, आपल्या नावानं डन पेट्ट. आपल्याला पाहुणे नाही, रावळे नाही, सोयरे नाही, दारे नाही, आलेले नाही, गेलेले नाही, कथा नाही, कीर्तन नाही, भजन नाही, पूजन नाही. योगानंद बाबाच्या आश्रमावर काम करून करून मारायला. नवरा म्हणला पण एवढ्याशा गोष्टीचं एवढं मोठं अवडंबर उभं करायची काही गरज झालं काय ते तर सांग मला, काय होतं, मला काय गोळी लागती? अरे बोला नेमकं काय झालं ते तर सांग. काय नाही झालं, झालं एवढंच म्हणे, लग्न करून पश्चाताप होतो. तरी सोयरीक जुळवायच्या टायमाला माझ्या मामाला लय लोक सांगत होते म्हणे, वांजार उमरत मध्ये पोरगी देऊ नका, भलते काम करतेत लोक, दम नाही राहत त्याच्या पायाला, लय मरमर करतेत. वंजार उमरतच आहे ना. अरे ते म्हणे पण एवढं बोलायची काय गरज आहे तुला, झालं काय ते तर सांग. काय नाही झालं म्हणे. आठ दिवस झाले तुम्हाला सांगून राहिले की माझ्या बहिणीच्या पोराला पाहायला जायचं आणि तुम्हाला रिकाम पण नाही. तुम्ही उठले की शेतात, उठले की शेतात, उठले गावात, उठले की शेतात, त्या गावात आणि शेतात जाऊ जाऊ तुमच्यात आणि रानडुकरात कत्तही फरक नाही राहिला. मी म्हणतो फरक शब्द घातलाच कशाला, फरक नसणे म्हणजे तुम्ही रानडुक्कर असणे. विठ्ठल विठ्ठल.
हो, पर्यायानं उदाहरण क्रमांक तीन, बिगर आंघोळीचा माणूस देवाच्या देवळात आला, त्याला बुरसा असं म्हणावं. काय म्हणावं त्याला? बुरसा. पण बुरसा म्हणल्यावर जड जाईल, म्हणून सज्ञान माणूस त्याला बोलत असताना म्हणतो, का हो देवाच्या मंदिरात आले, आंघोळ करून आलं पाहिजे, आंघोळ करून आलं पाहिजे. या म्हणण्यातही बुरशिलेपणाचाच भाव आहे, फक्त स्टँडर्ड शब्दात उच्चारलेला शब्द आहे. विठ्ठल विठ्ठल. हो, भाषा चांगली आहे.
विठ्ठल विठ्ठल
तसं जनाबाई जनाबाई गय करत नाही देवाची, देवाला झापते आणि म्हणते अरे अरे विठ्या मुळ मायेच्या कारट्या. देवाचं चुकलं तर देवाला बोलण्याची ताकद महाराष्ट्रातल्या संतांमध्ये. देवाने जग निर्माण केलं म्हणा, जग देवानेच निर्माण केलेलं आहे. एखादा म्हणलंय माझा याच्यावर विश्वास नाही, भाऊ काही बिघडत नाही. घुबडा सूर्याचं अस्तित्व मान्य करत नाही म्हणून सूर्य नाही असं गृहीत धरायचं का? घुबडा काय तुम्हाला? घुबडा घुबडा सूर्याचं अस्तित्व मान्य करत नाही. का करत नाही? त्याचं गणित असं आहे, दिवस निघाला की घुबडा झोपून राहत्यात आणि दिवस मावळला की मग जागे होत्यात. कोण? दिवसा झोपून राहत्यात कोण? मोठ्यान मंजरा दिवसा झोपत्यात कोण?
घोबडा.
घुबडा. वा, दिवसा घुबडा झोपी जात्यात आणि रात्र झाल्यावर उठत्यात. त्यामुळं सूर्याचा आणि त्यांचा संबंध येत नाही आणि तो संबंध न आल्यामुळं घुबडा सूर्याच्या अस्तित्वाला मान्य करत नाही. येतं का तुमच्या लक्षात? किती घुबडाने म्हणलं सूर्य नाही म्हणजे सूर्याचं अस्तित्व अमान्य होईल? होऊ शकत नाही. तो काल होता, आज आहे आणि उद्याही असेल. तसं आपण देवाचं अस्तित्व अमान्य केलं, देवाला काही फरक पडत नाही. जग नव्हतं तेव्हा तो होता, जग आहे तेव्हा तो आहे आणि जग नसेल तेव्हाही तो असेल. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
हो, मग हे जग देवाने निर्माण केलं आणि जग निर्माण करत असताना भगवंताकडून काही चुक्या झाल्या, अनपेक्षित घटना घडल्यात. काय घडल्या पहा. संत सज्जनांची मांदियाळी आणि त्याला मानणारा वर्ग निर्माण करत असताना, जन्माला घालत असताना त्याच्या विरोधात जाणारा एक गट सुद्धा जन्माला आला. तो नियमच आहे नियतीचा. शेतामधून ऊस तोडला, कारखान्यावर नेला आणि गव्हाणीत घातला आणि ऊसाचा रस झाला आणि रसाकडून साखरेकडे चालला तो की मध्ये मळी निघते. मळी लागतच नाही आपल्याला, मळीचं काही काम नाही आपल्याला. मळी कामाची नाही म्हणून तिला सोडता येत नाही, कारण ती निघल्याशिवाय साखरेचा जन्म होत नाही. तसं हे जगत निर्माण करत असताना भगवान परमात्म्यानी जगताची निर्मिती करत असताना मळीसारखे काही दुर्जन निर्माण झाले.
काही विकृत शक्त्या, विकृत ताकदी निर्माण झाल्या आणि या ताकदीनं पुढच्या काळामध्ये भगवान परमात्म्याला अवतार धारण करायला भाग पाडलं. तसा तो तर निवांत राहणार होता. जग निर्माण करून त्यानं घटना उभी केली होती, त्या घटनेमध्ये सगळं जग चालावं. काय समुद्रे रेखानोलांडावी हे आज्ञा माझी. त्यानं नियम घालून दिले सगळ्यांना. बाबा समुद्राचं पाणी कुठपर्यंत आलं पाहिजे, सुनामी म्हणून बाहेर नाही गेलं पाहिजे, झाडं वाढले तर किती वाढले पाहिजे, पाऊस पडला तर किती पडला पाहिजे, पडला तर कुठं कुठं पडला पाहिजे, माळकऱ्याच्या शेतात पडला पाहिजे, मटणं खाणाऱ्या शेत सोडून दिलं पाहिजे. अहं. त्यालाही प्रमाणे नाही विचारित मेघ हागंदारी आणि शेत. पाऊस पडत असताना पाऊस शेतात पडतो का हागंदारीत पडतो हे पावसाला माहिती नाही. समदर्शीपणानं पाऊस पावसाचं काम करतो. येतंय लक्षात? बर, पुन्हा ज्ञानोबराची भाषा ऐका. देवाने निर्माण केलेल्या सृष्टीमध्ये जे वृक्ष उभे आहेत ना इथं, हे वृक्ष सुद्धा निरपेक्ष वृत्तीनं काम करतात, अगदी योगानंद बाबासारखे. कसे? जो खांडावया घावो घाली का लावणी जयाने केली, दोन्हीसी एक सावली वृक्ष दे जैसा. ज्ञानोबराची भाषा आहे. ज्यानं झाडाच्या बुंध्यावर कुऱ्हाड चालवली तो आणि ज्यानं झाडाला पाणी घातलं तो, हे दोघही जण जर वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या झाडाच्या खाली, त्याच झाडाच्या खाली वेगवेगळ्या वेळेला गेले तर दोघांनाही सारखीच सावली देण्याचं काम ते झाड करत असतं. हा झाडातला समदर्शीपणा देवाने घालून दिलेली आचारसंहिता आहे. खांडावया घाऊ घाली का लावणी जयाने केली, दोन्हीशी एक सावली वृक्ष दे जैसा. अहो गंमत ऐका ना, झाड तोडणारा माणूस असतो ना, लकडहारा, त्याला झाड कापून टाकायचं असतं, अर्ध खोड कापून टाकतो तो, थोडंसं खोड चिटकलेलं असतं, लागलेलं असतं, थोड्या वेळानं झाड उन्मळून खाली पडणार असतं. पण त्याला जर ऊन लागायला लागलं तर ते त्याच झाडाच्या बुंध्याखाली, त्याच झाडाच्या सावलीमध्ये विसावतं. म्हणून झाड त्याच्या अंगावर येऊन पडत नाही, म्हणत नाही मला तुला जीव मारायचा आहे. हा समदर्शीपणा झाडाच्या ठिकाणी जो आहे ही भगवंतानी घालून दिलेली त्रिकालबाधित आचारसंहिता आहे, जिला कोणत्याच गोष्टीनं बाधा निर्माण होत नाही आणि जी कधीच वजा वेगळी होत नाही. येतं का तुमच्या लक्षात? पुन्हा मुद्द्यावर या. त्याला असं वाटलं होतं मी निवांत राहील, तसा तो मुळात निवांतच होता. का तर तो आकाररहित होता. काय काही मिळेल का गुरुजी, काय लिहितेत पोरं? बायको माहेरला गेली, भाऊन चॅटिंग केली बायकोला, घरात असशील कूलरची हवा पाठव, चॅटिंग व्हॉट्सअपला, घरात असशील कूलरची हवा पाठव, बगीच्यात असशील गुलाबाचा सुगंध पाठव. पोरीन तिकडून चॅटिंग करून लिहून पाठवलं. ती म्हणे मी सध्या भांडे घासू राहिली, खरगट पाठवू का?
हे व्हॉट्सॲप आलं आणि जगाला सगळं विस्कळीत करून गेलं. ते न अजूनही बरेच गाव असे आहेत, मी दुर्गम भागामध्ये अजून बऱ्याच गावात व्हॉट्सॲप पोहोचलं नाही. गुरुजी ते सुखी आहेत जिथं पोहोचलं नाही ते. माझा एक मित्र अशाच गावात मुलगी पाहायला गेला लग्नाला, आणि मुलगी पाहायला गेल्यानंतर ते प्रश्न विचारायचे असतात ना, नाव काय, गाव काय, मामाचं नाव, अमकं डमकं हे ते. आता सोशल मीडियाचा काळ आहे, व्हॉट्सॲप फेसबुक कळत नाही असे मुलं नाहीत, अशा मुली नाही. पण ते आदिवासी भाग होता दुर्गम जंगलामध्ये, तिकडे बिचारे त्या माणसांना त्यांच्या नैमित्तिक व्यवस्थेचा प्रश्न आहे, त्यांना खाण्यापिण्याचा प्रश्न त्यांच्या ऐरणीवर आहे, त्यांना पाणी पोचलं नाही, त्यांना राशन वेळेवर पोहोचत नाही, ते परेशान आहेत. जिथं राशन पाणी वेळेवर जात नाही काही ठिकाणी, तसे प्रयत्न चालू आहेत. सरकार प्रयत्न करत नाही असं नाही, दोन्ही सरकार राज्य आणि केंद्र प्रयत्न करत असेलही, पण त्यांच्यापर्यंत पोहोचवणारेच पोहोचू देत नसेल तर हा दोष त्यांचा नाही, या व्यवस्थेचा आहे, सिस्टीमचा दोष आहे, साऊंडचा नाही, तिथल्या सिस्टीमचा. सिस्टीमचा दोष म्हणायचं काय हिंमत आहे बाप्पा आपली, बहीण द्यायला ना आपली, आणि बहीण दिलेली असल्यामुळे शिल्लक बोलता येत नाही. येतं का तुमच्या लक्षात? तशी आमची बहीण पुरून उरणारी. येतं का तुमच्या लक्षात या मुद्द्यावर? व्हॉट्सॲप नाही, फेसबुक नाही, टावर नाही, मोबाईल नाही गावामध्ये, सगळे प्रश्न विचारून झाले. आणि मग हे नवरदेव नवरील म्हणलं, बरं ते बाकीचं जाऊ दे म्हणे, मामा किंवा सगळं सोड, तुला व्हॉट्सॲप फेसबुक चालवता येतं का? पोरील म्हणे. आता त्या गावात टावरच नव्हतं, पोरीनं मोबाईलच पाहिला नव्हता, आता व्हॉट्सॲप फेसबुकचा प्रश्न येतो कुठं? हे तिला म्हणे तुला व्हॉट्सॲप फेसबुक चालवता येतं का? ती म्हणे मला काही चालवता येत नाही, पण लग्न झाल्यावर तुम्ही चालवा, मी मागं बसीन म्हणे त्याच्यावर. तिला वाटलं व्हॉट्सॲप फेसबुक म्हणजे काय गाडीचाच प्रकार आहे काय. ते सुखी आहे या मुद्द्यावर. विठाला विठाला
हाला विठाला विठाला विठाला.
हो, त्यांना सगळ्या गोष्टीवर प्रतिबंध लादले. देवधर्मादी कर्म बंद, देवधर्म सांधे पडिले सकळ, विषयी गोंधळ गाजत. सगळं वातावरण बिघडून टाकलं कंसाने. आणि याचं सगळ्यात मोठं दुःख झालं धरणीला. धरणी क्षमादेवी आहे, ती सहसा अंगावर घेत नाही, दुःख मानत नाही, पण ज्या दिवशी मानती त्या दिवशी हिशोब केल्याशिवाय राहत नाही. देवतांकडे गेली, म्हणली ते आपली तक्रार आहे काय, ते कंसाचं पहा ना थोडं, चला म्हणे ब्रह्मदेवाकडं. सगळेजण ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाला विनंती केली, देवा अरे हे पृथ्वीचं म्हणणं आहे का, काय अडचण आहे? कंसाने त्रास द्यायला सुरुवात केली, त्याचा हिशोब करा. ब्रह्मदेव म्हणले तुमच्या समस्येचं समाधान राज्य सरकारच्या आधिपत्याखाली नाही, मग केंद्रात जावं लागतंय. मग राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून भगवान ब्रह्मदेव आले आणि सगळे देवता मिळून जोडून आला बरं का माऊली. हे असं वाटू लागलं सव्वा एक दीड पर्यंत कीर्तन करा. अरे काय सुंदर महाराज, विनेकरी महाराज पान, ती बी एक लपक असते नाचायची, आहे की नाही? सगळ्यांसाठी काय काय गोड्यावर नाचतात ते, गोड्यावर. महिला मंडळीच पावल्या पाहिल्या का तुम्ही? माहित
कालामध्ये कालामध्ये असतं, कालामध्ये.
ते बेताल असत.
कालामध्ये असं समेत नसेल.
हा, येतं का तुमच्या लक्षात? हा, आपण तरी सम म्हणतो, ते जमत नाही माझं. चला जाऊ द्या. ते मला ये मध्ये हा, गणित असं आहे. विठ्ठल.
विठाला विठाला.
हो ऐका.
विठाला.
आणि म्हणून काय सांगत होतो मी, रंग नाही रूप नाही कीर्तन सांगत होतो ना, अंगाने उतरती. काय गुरुजीने इंदलकरवाडी ना. हा, रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया, काहीच नव्हतं त्याला. रंग नव्हता, रूप नव्हता, वर्ण जातीचा विषय नव्हता, बाकी त्याचं कुठंच काही मूळ नव्हतं. तो असा शून्य आकारात बसला होता. पण शून्य आकारात बसूनही काम कोणतेच थांबत नव्हते अण्णा. रामायणामध्ये चलही सुनही बिनु काना, बिनु पद, बिनु म्हणजे नाही, पद म्हणजे पाय, चलई म्हणजे चालणे. बिनु पद चलही सुनही बिनु काना, पाय नव्हते पण चालत होता, कान नव्हते पण ऐकत होता. कर बिनु कर्म करही विधी नाना, कर म्हणजे हात आणि कर्म म्हणजे काम. हात नव्हते पण सर्व प्रकारचे कर्म करत होता. पुन्हा ऐका, आणण रहित सकल रस भोगी. आनंद म्हणजे शरीर, शरीर नव्हतं पण सर्व प्रकारच्या रसाचा उपभोग घेत होता. शेवटचं वाक्य ऐका, बिनुबानी बकता बडजोगी. तोंडच नव्हतं त्याला पण बोलत होता. एकाच गोष्टी त्याचा निकष सांगू, निर्गुण होता पण काम कोणतंच आडत नव्हतं, सगळे होत होते. पण अशा परिस्थितीमध्ये त्याने निर्माण केलेल्या जगतामध्ये अनपेक्षित गोष्ट घडली. दुर्जनाचा भरणा झाला. किती नावं सांगू, एकच सांगतो, त्यात काही कंसासारखे आतताई जन्माला आले. देवानी सांगितलेल्या सूत्रामध्ये परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, याची व्याख्या करत असताना, आता रामकथाकार असल्यामुळे रामायणाकडे जावं लागतं नेहमी नेहमी. रामायणामध्ये महाराजांनी असं म्हटलं, मानही मातु पितू नाही देवा, साधून सन करवा वही सेवा. मायबापाला न मानणारा वर्ग, देवाला न मानणारा वर्ग आणि साधू संताची उपेक्षा करणारा वर्ग वाढला की देवाचं अंतःकरण द्रवित होतं. देवाचं होईल तेव्हा होईल, पण जिच्यावर आपण जीवन जगतो ती धरा दुःखी होते आणि दुःखी झालेली धरा संतांच्या करवी देवाच्या दरबारामध्ये आपली केस टाकते, अपील करते.
द्वापार युगातली घटना आहे. उग्रसेन नावाचा राजा मथुरेमध्ये राज्य करतोय आणि उग्रसेनाच्या पत्नी पत्नीच्या गर्भामध्ये गर्भधारणा झालेली, गर्भस्थापित झालेला आहे. बाई गर्भवती असताना बाईनं काही नियमाचं पालन करावं म्हणून आपल्याकडे सोळा संस्कार सांगितले. जर ते नियमाच्या पालनात चुकली तर जन्माला येणारं अपत्य कुळाची कीर्ती वाढवण्याच्या ऐवजी वजा कुळाला कलंक ठरू शकतो. या उग्रसेनाची पत्नी आपल्या पोटामध्ये बाळाचा गर्भ असताना जंगलामध्ये फिरायला गेली. तुम्हाला आचारसंहिता सांगितल्या बाळ पोटात असताना. एकदा गर्भधारणा झाली आणि पिंड स्थापन झाला की बाईचं खाणं पिणं, राहणं, उठणं बसणं, चालणं बोलणं, वागणं जगणं हे सगळं चाकोरीत आलं पाहिजे. जर ते चाकोरीत आलं नाही तर उरफाटे पोरं जन्माला येते आणि जन्माला आलेल्या उरफाट्या पोरायचा आयुष्यभर त्रास होतो. मग आयुष्यभराचा त्रास कमी करून घ्यायचा असेल तर बाळ पोटात असताना आईने काही मर्यादा जपल्या पाहिजे. आता मुद्द्यावर या. ही उग्रसेनाची बायको जंगलामध्ये फिरायला गेली आणि फिरायला गेल्यानंतर द्रुमिल नावाच्या राक्षसाची सावली तिच्या गर्भावर पडली. कोणाच्या? उग्रसेनाच्या बायकोच्या. द्रुमिल नावाच्या राक्षसाच्या पडलेल्या सावलीचा प्रभाव आणि परिणाम असा झाला की तिच्या पोटामध्ये असणाऱ्या बाळाची बुद्धी विक्षिप्त झाली, विकृत झाली, धर्मसत्तेच्या विरोधात जाणारी झाली. आणि नारदाला कळालं, उग्रसेनाला सूचना दिली की महाराज बाळ जन्माला येणारे म्हणे तुमच्या घरी. म्हणे हो, जे बाळ तुमच्या घरामध्ये जन्माला येणारे ते कुळाला कलंक असणारे. तुमची कुलवृद्धी करल नाही करल तो भाग वेगळा आहे, पण तुमच्या कुळावर आफत आणल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचं नाव खराब केल्याशिवाय. उग्रसेनाला वाईट वाटलं. उग्रसेनानं बाळ जन्माला येण्याची वाट पाहिली. जन्माला आलेलं बाळ त्यानं परडीमध्ये टोपलीमध्ये भरलं आणि यमुनेच्या प्रवाहामध्ये वाहून दिलं. पुढं ते वसुदेवजीच्या घरामध्ये गेलं. वसुदेवाच्या घरामध्ये त्या बाळाचं संगोपन झालं आणि तो बाळ, तो मुलगा दुसरा कोणी नसून कंस नावाचा आतताई. भागवतातली कथा आहे, ऐकली असेल कोणी नसेल ऐकली. ते कंस सांगितला जातो पण त्याचा जन्म सांगितला जात नाही. आणि राक्षसाच्या जन्माचं टिपण काढू बी नाही तसं. हाय ते आहे ना अपेस आणला महाराज, नवीन जन्माचे टिपणं कुठं लावता अजून? हाय ते आहे ना सप्ते बंद पाडले. येते तुमच्या लक्षात? आणि म्हणून तो द्रुमिल नावाच्या राक्षसाच्या सावलीचा प्रभाव वसुदेवाच्या घरामध्ये वाढले. कंस मोठं झाल्यानंतर त्याला पुन्हा नारदानं सूचना दिली, तुझा ओरिजिनल बाप इथं नाही म्हणे, ओरिजिनल तिथं आहे उग्रसेन. हे तुझं राज्य नाही, तुझं ते, आणि तो तिथं गेला पाहिजे. त्यांनी बापाच्या राज्यावर स्वारी केली, बापाला पकडलं, बापाला कैदेमध्ये टाकलं आणि स्वतः स्वयंघोषित राजा झाला. नाव त्याचं कंस झाला ना बापा. घरातलं मॅटर आहे तुमच्या, कायले डोकं लावता लोकांच्या घरातले मॅटरले?
है की नाही? आपण आपलं पाहिलं पाहिजे. जाऊ द्या लोकांच्या घरातलं, आपण कशाला डोकं लावायचं. पण त्यांनी पुढचा टप्पा म्हणून यज्ञ यागादी कर्म बंद पाडले. केशवाय नम, माधवाय नम, नारायणाय नम, गोविंदाय नम, विष्णवे नम म्हणायचं नाही. मग कंसाय नमः, कंसाय स्वाहा अशा पद्धतीच्या आहुत्या द्यायच्या आणि माझंच प्राबल्य मान्य करायचं, अशी धारणा त्यांनी सर्वरूढ करण्याचा प्रयत्न केला आणि लोकांवर लादण्याचा प्रयत्न केला. आपल्या अपेक्षेचे ओझे आपल्याला लोकांवर लादण्याचा बिलकुल अधिकार नाही, अगदी अगदी आपल्या पोरावर सुद्धा नाही. लोक विचारतात, महाराज हे कोण? म्हणे तुमचा मुलगा. माझा मुलगा. बर, काय बनवायचंय महाराज याला? मग महाराज म्हणतात मला अमकं बनवायचंय. सर हे कोण? माझा मुलगा. काय बनवणार मोठं झाल्यावर? आपण कोण ठरवणार आहे त्याला काय बनवणार? मग त्याला काय बनायचं हे त्याच्या पद्धतीनं ठरवू द्या, बाकी संस्काराच्या बाबतीत कमी अधिक करू नका. नीतीनं, मर्यादेनं आणि दैवी गुणानं त्याला संपन्न करा. पण त्याच्याजवळ विचार दिलेला आहे, बुद्धी दिलेली, त्या बुद्धीला कस लावू द्या आणि त्या बुद्धीला कस लावून काय बनायचं हे त्याला ठरवू द्या. आताच्या काळात पोरं बापापासून दूर जायला लागली ना, त्याचं कारणच हे महाराज. का ऐकत नाहीत पोरं बापाचं? बापांनी पोराच्या डोक्यावर आपल्या अपेक्षेचं अवास्तव ओझं लादायला सुरुवात केलेली आहे. मी म्हणणार नाही पोरांकडून अपेक्षा केली पाहिजे, बापाचा जन्मसिद्ध अधिकार येतो, हक्क आहे त्याचा, अपेक्षा केली पाहिजे ना पोराकडून, पण कोणती केली पाहिजे याला सुद्धा मर्यादा असली पाहिजे. पोराच्या बुद्धीला न पटणारी अपेक्षा जेव्हा बाप पोराकडे करायला लागतो तेव्हा पोरं बापाकडून दूर जायला लागतात. इथं बसलेल्या सगळ्या कष्टकऱ्यांना, सगळ्या शेतकऱ्यांना आणि इथं बसलेल्या वारकऱ्यांना मी हात जोडून विनंती करेन, आपल्या पोरांतला संवाद तुटू देऊ नका. आज आत्महत्येचं प्रमाण वाढतंय, पोरं मोबाईलच्या आहारी गेली. येणाऱ्या दहा वर्षानंतर काउन्सिलिंग सेंटर फार चालणार आहे. मी आता जमीन घेण्याच्या नादात आहे, एकरभर जमीन घेऊन मला प्रकल्प उभा करायचा, कारण ऑनलाईन शिक्षणाच्या नादामध्ये पोरं मोबाईलच्या एवढी जवळ गेली, येडी होणार ही दहा वर्षानंतर. दहा लय झाले, आताच झाले ते, आताच झाले. बाथरूम मध्ये जाऊ राहिले आणि बिगर पाण्याचीच वापस येऊ राहिले, आताच येडे झाले ते. येत आहे का तुमच्या लक्षात? अजून दहा वर्षानंतर परिस्थिती कठीण होणार, पोरांची मतिभ्रंश होणार आणि त्यावेळी पोरांना काउन्सिलिंगची गरज लागणार. पहा, मोबाईल स्लो पॉइझन आहे. जगाला बोलायला फोन लागतो, देवाला बोलायला मौन लागतं. लोकांना बोलायला व्हॉट्सअपची चॅटिंग लागते, देवासोबत बोलायला परमार्थाची बॅटिंग लागते. व्हॉट्सअपची चॅटिंग टोले खाऊ घालती आणि परमार्थाची बॅटिंग जीवनात माणसाचं आबादान करते. विठ्ठल विठ्ठल.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.